रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाला निवडणूक चिन्ह मिळालं. तुषार कांबळे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाला महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी महत्त्वपूर्ण यश मिळाले आहे. निवडणूक आयोगाने महाराष्ट्र व हरियाणा विधानसभेसाठी रिपब्लिकन पक्षाला ऊसधारक शेतकरी गन्ना किसान हे निवडणूक चिन्ह बहाल केले आहे. या चिन्हाच्या माध्यमातून पक्षाने आगामी निवडणुकांमध्ये जनतेपर्यंत पोहोचण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाचे नेते रामदास आठवले यांनी या निर्णयाचे स्वागत केले असून या चिन्हाच्या जोरावर पक्षाला अधिक बळकटी मिळेल असा विश्वास व्यक्त केला आहे. रिपब्लिकन पक्षाचे प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सरवदे प्रदेश सरचिटणीस गौतम भाऊ सोनवणे यांच्या सूचनेनुसार महाराष्ट्रातील जिल्हा अध्यक्ष जिल्हावार पदाधिकारी राज्य कार्यकारिणी रिपब्लिकन पक्षाच्या सर्व आघाड्या यांनी सर्व विधानसभा मतदारसंघ तयारी करावी व चिन्ह घरोघरी पोहोचावे. लवकरच निवडणूक पूर्वतयारी रिपब्लिकन पक्षाचे विभागवार मेळावे आयोजित करण्यात येणार आहेत असे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे प्रदेश सरचिटणीस गौतम भाऊ सोनवणे यांनी कळविले असता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले श्रमिक ब्रिगेड महाराष्ट्र प्रदेश सचिव तुषार तानाजी कांबळे यांनी माध्यमांशी बोलताना ही माहिती दिली आहे.